वादग्रस्त वक्तव्य समोर आलेलं आहे. ऋता आव्हाड यांच्याकडून अतिरेकी लादेनचं ऋता आव्हाडांकडून कौतुक केलं गेलेलं आहे. ऋता आव्हाड यांचं वादग्रस्त वक्तव्य, डॉक्टर अब्दुल कलाम यांची अतिरेकी लादेनसोबत त्यांनी तुलना केली आहे. ऋता आव्हाडांचं वादग्रस्त वक्तव्य, ऋता आव्हाड जितेंद्र आव्हाडांच्या पत्नी, अतिरेकी लादेनचं कौतुक या ठिकाणी ऋता आव्हाड यांच्याकडून करण्यात आलेलं आहे.
ओसामा बिन लादेन की बायोग्राफी पढ़ो। जिस तरह से ए पी जे अब्दुल कलाम कलाम साहब बने, उसे उसी तरीके से ओसामा बिन लादेन एक टेररिस्ट बना। लेकिन क्यों बना, क्यों बना? पैदा इसी तो नहीं था ना, तो समाज ने बनाया, वो चीड़ के बनाए, लेकिन आखिर में क्या हुआ? वो बुरी हुआ। की बायोग्राफी पढ़ो। जिस।
ऋता आव्हाड यांचं वादग्रस्त वक्तव्य, डॉक्टर अब्दुल कलाम यांची अतिरेकी लादेनसोबत तुलना केलेली आहे. लादेन याची बायोग्राफी वाचा असं यावेळी त्यांनी सांगितलेलं आहे. ऋता आव्हाडांनी लादेनचं कौतुक केलेलं आपण पाहतोय. वादग्रस्त वक्तव्य समोर येत आहे. ऋता आव्हाड या जितेंद्र आव्हाडांच्या पत्नी आहेत. लादेन याने समाजाला मोठं केलं असं सुद्धा यावेळी ऋता आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. ऋता आव्हाड यांच्याकडून कौतुक केलं गेलंय. जसे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम बनले तशाच प्रकारे ओसामा बिन लादेन बनला आहे असं वक्तव्य त्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. हे संपूर्ण जाणण्यासाठी त्यांची जीवनकथा वाचा असं वक्तव्य ऋता आव्हाड यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. अब्दुल कलाम यांची अतिरेकी लादेन सोबत तुलना केलेली आहे. जितेंद्र आव्हाडांचं जितेंद्र आव्हाड यांच्या पत्नी ऋता आव्हाड यांचं हे वादग्रस्त वक्तव्य समोर आलेलं आहे. लादेनचं या वक्तव्यात त्यांनी कौतुक केलेलं पाहायला मिळतंय. ओसामा बिन लादेन याला समाजाने मोठं केलं आहे असंही त्या यावेळी म्हणाले आहेत.